वाहते तोड तोड वाटत नाही इतकं सुंदर फुलं आहेत, पण त्या फुलांचा उपयोग जर केला नाही तर ते मग झाडाला सुकून जातं. बघू शकता, मस्त असं जास्वंदाचं फुल. आता हे छान असं स्वामींना वाहते. शुभ सकाळ. तर बघा, नवीन दिवसाची छान अशी सुंदर सुरुवात झालेली आहे आणि आता मी दुकानाची पूजा करून घेते. सकाळी सकाळी साडेसहाला माझी पहिली दुकानाची पूजा असते. आंघोळ झाल्यानंतर दुकानाची पूजा आणि त्यानंतर मग बाकीचं सगळं. तर असं असतं, दुकानातली पूजा सकाळी सकाळी लवकर करून घेतली की आपलं गिऱ्हाईक चालू झालेलं असतं, त्याच्यामुळे दुकानाची पूजा लवकर करून घ्यायची आणि त्यानंतर मग बाकीच्या पूजा असतात, बाकीचं सगळं असतं. तर अशा अशा पद्धतीनं माझी दुकानाची पूजा असते. दुकानात महालक्ष्मीचा एक फोटो आहे, आई तुळजाभवानीचा, आई येडेश्वरी साहेबांचा फोटो आहे आणि त्यानंतर मग काट्याची वगैरे पूजा करत असते. तर अशी माझी सकाळी दिवसाची सुरुवात इथूनच होते, दुकानापासून. सकाळी उठलं की दुकान झाडायचं, करायचं सगळं साफसफाई. हॅलो, नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओ ब्लॉगला सुरुवात करते. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे. सकाळचं वातावरण मस्त असं झालेलं आहे आणि आत्ता व्हिडिओला स्टार्ट केलेला आहे. दुकानाची वगैरे पूजा झाली, व्हिडिओला स्टार्ट केलेला आहे. तर चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा. दुकानाची पूजा झाली, त्यानंतर आता मला देवाची पूजा वगैरे करायची आहे. आणि आज खरं तर स्पेशली दारातलं सुद्धा तसंच राहिलेलं आहे. पारू म्हणजे झाडून फक्त काढलं, सडा वगैरे मारायचं राहिलेला आहे. म्हटलं आधी देवपूजा करून घ्यावी आणि त्यानंतर मग दारामध्ये पुसून पण घ्यावं, सडा मारावा आणि रांगोळीसुद्धा काढावी. त्यामुळं दारातलं सगळं आज तसंच राहिले, कारण ह्यांना जायचं होतं लवकर, त्याच्यामुळे बाकीचं सगळं आवरलं आणि बाकीची कामं आवरली, त्याच्यामुळे बाहेरचं राहिलं. झाडून काढले सकाळी पहाटे उठल्यावरच, पण सडा वगैरे मारायचा, पुसून घ्यायचं राहिले. आता दुकानातली पूजा वगैरे केली आणि मग म्हणलं आता देवपूजा करून घ्यावी. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा. श्री स्वामी समर्थ.
तर बघा दुकानातली पूजा झाल्यानंतर मग बाहेरचं सगळं आवरून घेतलं, म्हणजे सगळीकडचं पुसून वगैरे घेतलं, पोर्च पुसून घेतला आणि त्यानंतर तुळशीची पूजा करून घेतली आणि त्यानंतर देवपूजा करायची आहे. तर असं चाललेलं आहे आता सध्याचं माझं रुटीन. काय होतं, कधी कधी हे लवकर जातात, कधी कधी उशिरा जातात, त्याच्यामुळे थोडंसं हे होतं. तर बघा काल मी त्रिपुरारी पौर्णिमा होती म्हणून महाकाळेश्वराच्या यात्रेला गेले होते. तर तिथनं मी सहा रांगोळीचे साचे आणलेले आहेत, छोटेच आहेत, इतके छान आहेत. सात रुपयाला एक असं करून ते सहा साचे घेऊन आले. हे पण ओरडत होते, दरवेळेस कुठं गेली की फक्त साचे घेते रांगोळीचं, दुसरं काहीच घेत नाही. आणि खरंच ज्या ज्यांना नाद असतो असं देवादिकाचा, ते कुठंही जा त्याच वस्तू घेऊन येतात बघा. आणि मला तसं वेगळे वेगळे रांगोळीचे साचे घ्यायला खूप आवडतं, त्यामुळे आणि इकडे जास्त वेगळ्या प्रकारे मिळत नाही, जे मिळतं ते घेऊन येतो, त्यातच आनंद मानतो. तर आणलेले आहेत छान असे रांगोळीचे साचे, तुम्हाला दाखवते.
तर कालच्या वेळेस मी यात्रेत गेले होते ना, तर त्यावेळेस हे बघा छाप आणलेत असे, असे एवढे छाप आणलेत, खूप छान मस्त असे छाप आहेत. म्हटलं आज हीच रांगोळी काढावी म्हणून काढलेत बाजूला. तर हा छाप माझ्याकडे डबल झाला, म्हणजे दोन आले गेले. वेगळं घेतलं होतं आणि कधी ते डिझाईनमध्ये हे झालं काय कळलंच नाही. तर ह्याच्यामध्ये आहेत बघा गोपद्म आहे, स्वास्तिक आहे, पावलं आहेत लक्ष्मीची. तर मस्त असं काढते, बघू कसे उठतात काय. मी असं यात्रे बित्रेमध्ये गेले की दुसरं काही घेऊन येत नाही, मला फक्त रांगोळ्यांचे छाप आणायला आवडतात, जास्त बाकीचं मी काय आणत नाही.
आपण कुठलीही एखादी वस्तू घेतली आणि ती लगेच वापरायला काढावी अशी वाटते बघा, आणि कधी त्याचा वापर करू असं होतं. कुठलीही वस्तू असो, आता हे रांगोळीचे साचे आणलेले आहेत ना, तर ते पटकन मी कधी रांगोळी काढल असं झालं होतं ह्यानी. तर छान उठतेत थोडीशी रांगोळी आजूबाजूला हे प्रे हे पण होते, स्प्रेड पण होते. पण काय होतं शेवटी यात्रेतलं खूप म्हणजे हे झालेलं असतं सामान बरं का, खूप जणांचे हात लागलेले असतात त्या सामानाला, म्हणजे आदळा आदळ जास्त झालेली असते, त्याच्यामुळे कधी कधी खराबसुद्धा होऊ शकतात. पण हे चांगले आहेत साचे, म्हणजे एवढे काही खराब नाही आहेत, पण चांगले आहेत आणि मस्त असे आणलेले आहेत. आणि कसं आहे बघा, आपण दुकानातलं तर नेहमी मॉलमधलं दुकानामधलं सगळं घेतोच, नेहमीच घेतो आपण, पण अशा लोकांपासून सुद्धा आपण काही ना काही घेतलं पाहिजे. जे कसं असतं, प्रत्येकाचं हातावरचं पोट असतं, त्यातनंसुद्धा थोडीफार खरेदी केली आपण तर आपण असं मॉलमध्ये जाऊन आता कुठलीही गोष्ट आणायची म्हटलं तर जास्त पैसे देऊनच आणतो, तिथं मार्जिन कमी जास्त केलं जात नाही. मग ह्या लोकांकडून थोडंफार घेतलं तर काय बिघडतं, असं माझं मत असतं. त्याच्यामुळे नेहमी मी जे म्हातारे कोतारे जे बसलेले असतात रोडला, रोड साईडलासुद्धा कधीही.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उट शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन सोने मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशोरा, हिरे जळित मुकुट शोभतो भरा, ऋणझुणते.
देवपूजा झाल्यानंतर गणपती बाप्पाची आरती करते आणि त्यानंतर बघा सगळ्या घरामध्ये जे आहे ते आरती फिरवून घेत असते. म्हणजे आपल्या धुपाचा म्हणजे जे आपण कापूर लावलेला असतो, कापूर जाळलेला असतो, त्याची धुरी सगळ्या घरामध्ये फिरवत असते. हे रोज आरती केल्यानंतर आणि संध्याकाळीसुद्धा बघा दिवे दिवे ज्यावेळेस आपण लावतो त्यावेळेस, आणि कधीकधी ज्यावेळेस आपलं शनिवार वगैरे असेल त्या दिवशी मात्र घरामध्ये सगळीकडं असे ह्याची धुरी फिरवत असते, ह्याची गुगळची धुरी.
तर बघा माझी छान मस्त अशी देवपूजा झालेली आहे. आता आपल्यात काय काय फुलं आलेली आहेत, जास्वंदीची फुलं आलेत, मी सकाळी बघितलं होतं. तर चला आता फुलं तोडून आणून स्वामींना वाहते. तर देवघरातल्या देवांना वाहिलेत, पण स्वामींना जास्वंदीचं फुल वाहत असते मी. खूप छान आमच्याकडं जास्वंदीचं फुल फुल येतं, म्हणजे एक ते दोन दिवसाआड फुल येतं आणि ते फुल मी स्वामींनाच वाहत असते. तर चला तुम्हाला दाखवते किती छान जास्वंदीचं फुल आले. मस्त अशी छान छान फुलं येतात. आता तर सुरुवात झालेली आहे आपल्या झाडांना फुलं यायला. तुम्हाला दाखवते, मस्त असं फुलं आले. बाहेर आल्यानंतर भारी वाटतं. हे बघा, झाड छोटंच आहे पण ह्याला एवढ्या कळ्या येतात की मस्त अशी फुलं लागतात बघा. एकदम छोटं झाड आहे. हे बघा, ह्याच्यावरती किडे पडले आता ह्याचं काय करावं, ह्या किड्यांचं काय कळेना, पण कळ्या एवढ्या लागतात ना ह्याला. आणि हे नेहमी फुल येतं, हे मी बऱ्याच वेळा स्वामींना वाहते. हे फुल खूप छान पण दिसतं, तुम्हाला दाखवते मी तोडून. आणि तिथंच बघा खाली कढीपत्त्याचं रोप आलंय, तुम्हाला दाखवते. हे बघू शकताय, हे फुलाच्या आडण्या हो का, हे दिसतंय ना, हे कढीपत्त्याचं रोप आहे. कढीपत्त्याची रोपं खूप आलेत, कारण आपल्याकडं कढीपत्त्याचं झाड आहे त्याच्यामुळं. आणि हे पण झाड छान आहे बघा, ह्याला पण अशी छान पिवळी मस्त फुलं लागतात. आज दोनच आलेत, हे बघा अशी छान छान फुलं लागतात. चला तर आता हे फूल स्वामींना नेऊन वाहते. तोडू तोडू वाटत नाही, इतकं सुंदर फुलं आहे, पण त्या फुलांचा उपयोग जर केला नाही तर ते मग झाडाला सुकून जातं. बघू शकताय मस्त असं जास्वंदाचं फूल.
आता हे छान असं स्वामींना वाहते.
तर आज सकाळी स्वामींची पूजा ह्यांनी केली होती आणि त्यानंतर ते लवकर गेले होते. त्यानंतर बघा मी फूल आलं होतं जास्वंदीचं, ते पाहिलं होतं सकाळी झाडून काढताना आणि ते फूल मग नंतर मग मी माझी पूजा झाल्यानंतर देवपूजा झाल्यानंतर स्वामींना आणून वाहिलेलं आहे. मस्त असं जास्वंदीचं फूल.
आता झाडांना फवारणी करते मी, त्याला औषध आणले त्यांनी. काय झाले, सगळ्या झाडांवरती किडं पडायला लागलेत आणि आता एका बॉटलमध्ये एक लिटर पाणी घेतले, तर ते त्याच्यामध्ये औषध टाकून सगळ्या झाडांवरती थोडं थोडं फवारते. ते आता थंडी चालू झाली, पाऊस येऊन गेला, त्याच्यामुळे सगळे किडे जे आहेत ना सगळ्या झाडांवरती पडतात. चला तर मी आता तुम्हाला औषध कसं बनवते दाखवते. वेज पाडलं पाण्याच्या बॉटलला, आपल्याकडे काही पंप वगैरे काही नाही, पाण्याच्या बॉटल आहे, त्याला असे सुईने वेज पाडलं. तर हे आणलं आहे त्याने औषध, कुठलं आहे काय माहीत नाही, फक्त म्हणजे किड्यां किडे मरतात ह्याने. थोडं खोलते. असल्या औषधांना हात लावायचं सुद्धा रिस्क असते. एक लिटरमध्ये एक चमच्याभर टाकायचं असं सांगितलं त्यांनी. बस, फरक पडला तर आणखी नंतर टाका ना, तर बघूया. त्या सगळं झाडांना असं मारून घेते, पडतंय व्यवस्थित.
काही काही झाडांवरती असे किडे पडले होते बघा आणि गुलाबाच्या झाडांवरती, जास्वंदीच्या झाडांवरती किडे पडले होते आणि आंब्याच्या झाडावरती सुद्धा किडे पडले होते. मग मी काय केलं, मला म्हणजे ह्यांच्या कामावरच्या लोकांना ह्यांनी विचारलं होतं की झाडांना कुठलं औषध मारावं किडं पडल्यानंतर, तर त्यांनी एक बाटली आणून दिली होती आणि ते सांगितलं होतं त्यांनी की एक लिटर पाण्यामध्ये दहा मिली औषध टाका. तरी मी एक चमच्याभर औ असं औषध टाकलं होतं एक लिटर पाण्यामध्ये आणि ते सगळीकडे मी मारलं, पण बाकीच्या झाडांना काही झालं नाही. पण गुलाबाची झाडं जी आहेत ना, इतकी छान कवळी कवळी पानं होती ना, त्यांना असं जळाल्यासारखी झाली, मलाच काही कळलं नाही. आणि तसं ऊन नव्हतं, काय नव्हतं, मी असं सावलीलाच औषध मारलं होतं. पण मी पहिल्यांदाच मारलं होतं, मला काहीच माहिती नाही, झाडांची माहिती नाही, झाडांविषयी की कुठल्या झाडाला काय झाल्यानंतर काय करावं, कुठलं औषध मारावं, ह्याचं काहीच माहिती नव्हतं. आणि मी उगं मारतच राहिले, मारतच राहिले.
आणि सकाळी उठून बघते तर गुलाबाची झाडं जी होती ना त्याची पानं जी आहेत ती अशी जळाल्यासारखी झाली होती. गुलाबाच्या झाडालाच फक्त झालं, बाकीची झाडं सगळी टवटवीत आहेत. गुलाबाच्या झाडालाच ते औषध जे आहेत ना ते खपलं नाही, म्हणजे त्यांना सूट झालं नाही बहुतेक असं. आणि मला बी माहिती नव्हतं कुठलं औषध मारतात काय करतात मला. आणि जर खरंच माझा व्हिडिओ पाहता त्यांना कोणाला जरी तुम्हाला माहिती असेल की आपल्या फुलझाडांना कुठलं औषध फवारणी करावी तर ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मला माहिती नव्हतं त्याच्यामुळे असं झालेलं आहे. आणि गुलाबाच्या झाडांना किंवा जास्वंदीच्या झाडाला कुठलं औषध मारावं हे मला सांगा तुम्ही कमेंटमध्ये. आणि बघा आता हे औषध मी एवढं मारलं आणि त्यानंतर गुलाबाच्या झाडाची पानं जी आहेत ती जळाल्यासारखी झाली होती, म्हणजे असे डाग डाग पडले होते कुठं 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 झाडांना जास्त मारण्यात आलं असं बहुतेक. मग मी माझ्या बहिणीला सांगितलं तर तिनं सांगितलं लगेच झाडांवरती पाणी मार म्हणून. पाणी मारलं, झाडं पहिल्यासारखी टवटवीत झाली. पण आपल्याला माहिती नसलं की असं काहीतरी होतं. आणि ह्यांच्या कामावरच्या मुलांनी सांगितलं होतं की आंब्याच्या झाडाला विचारलं होतं आम्ही आंब्याच्या झाडाला काय करावं म्हणून, तर त्यांनी सांगितलं होतं की त्याला हे औषध मारा म्हणून. आणि मग मी काय केलं, मला वाटलं की आंब्याच्या झाडाला मारलं तर सगळ्याला झाडाला चालेल म्हणून मी सगळ्या झाडाला मारलं होतं. त्याच्यामुळे अशी अवस्था माझ्या झाडांची झाली. आणि खरंच मला काहीच माहिती नाही झाडाला कुठलं औषध मारावं किंवा काही करावं. ज्यांना कोणाला माहिती असेल त्यांनी मला नक्की कमेंटमध्ये सांगा की ताई हे हे औषध झाडांना फवारलं जातं, तर मग मी ते फवारेन किंवा आणेन. आता हे औषध खूप स्ट्रॉंग होतं, मला दोन तीन तास माझ्या हाताचा वास येत होता. साबण लावून हात धुतले तरी हाताचा वास खूप येत होता. मग झाडांची काय अवस्था झाली असेल मला माहिती नव्हतं की हे औषध मारल्यानंतर असे परिणाम झाडांवरती होतील. आणि मला खूप वाईट वाटलं, माझ्या झाडांचं नुकसान नाही झालं बरं का. मी लगेच त्याच्यावरती पाणी वगैरे मारलं, म्हटलं झाडांचं नुकसान व्हायला नको म्हणून मी पाणी मारलं लगेच त्याच्यावरती. गुलाबाच्या झाडांना फक्त तसं झाले, बाकीची झाडं आहेत व्यवस्थित. तर चला तर मग मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना.